सिन्नर तालुक्यातील माळेगाव MIDC परिसरात एक धक्कादायक घटना उघडकीस आली आहे. हिंद रेक्टिफायर लिमिटेड कंपनीतील सेक्युरिटी गार्डला चाकूचा धाक दाखवत मारहाण करून त्याचे हातपाय बांधून तब्बल 320 किलो कॉपरची चोरी करण्यात आली आहे. या प्रकरणी MIDC Sinnar police ठाण्यात गुन्हा दाखल करण्यात आला होता. घटनेनंतर नाशिक ग्रामीण जिल्हा पोलीस अधीक्षक बाळासाहेब पाटील व अप्पर पोलीस अधीक्षक आदित्य मिरखेलकर यांनी तातडीनं लक्ष घालून तपासाची जबाबदारी स्थानिक गुन्हे शाखेला दिली आहे. स्थानिक गुन्हे शाखेचे निरीक्षक रवींद्र मगर यांच्या पथकानं गुप्त माहितीच्या आधारे इगतपुरी तालुक्यातील घोटी आणि नाशिक शहरातून दोन संशयितांना ताब्यात घेतलं. चौकशीत त्यांनी गुन्ह्याची कबुली देत आणखी सहा साथीदारांची नावे उघड केली. या कारवाईत पोलिसांनी 197 किलो कॉपर वायर आणि चोरीसाठी वापरलेली टाटा कंपनीची छोटा हत्ती गाडी असा मिळून जवळपास 3,78,800 रुपयांचा मुद्देमाल हस्तगत केलाय. दरम्यान या टोळीतील काही आरोपी अजूनही फरार असून त्यांचा शोध सुरू आहे. यापूर्वी देखील या आरोपींवर मालमत्ता व शरीराविरुद्धचे गुन्हे दाखल असल्याचं समोर आलंय. आणखी काही गुन्हे उघडकीस येण्याची शक्यता पोलिसांनी वर्तवली आहे. ही यशस्वी कारवाई स्थानिक गुन्हे शाखेचे पोलीस निरीक्षक रवींद्र मगर, पोलीस उपनिरीक्षक सुदर्शन बोडके तसेच अंमलदार प्रवीण काकड, विनोद टिळे, संदीप कडाळे, सतीश घुटे, आबा पिसाळ, हेमंत गिलबिले आणि प्रदीप बहिरम यांच्या संयुक्त प्रयत्नातून पार पडली आहे.